महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण वेळोवेळी जे काम करतो, आंदोलन करतो, नागरिकांच्या कुठल्याही समस्या असतो त्यांच्यासाठी धावून जाणारी शिवसेना, त्याचे मार्गदर्शक आधारस्तंभ माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज वन जमिनीवरील जे झोपडीधारक आहेत त्यांच्या त्यांना जे सर्वे करतायत त्यासाठी चर्चा, त्यांच्या मनात काही शंका आहे त्या जाणून घेण्यासाठी ते चर्चा आयोजित केले. त्या उपस्थित प्रमुख मान्यवर मनोजजी शिंदे साहेब, लोकसभा संपर्क प्रमुख, हरेशजी चाळके विभाग प्रमुख आणि व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, म्हणून पंच्याण्णव पासून सुरू झालेली ही समस्या, त्यावेळेस सर्वे झालेला नव्हता. सर्वे आपला एम I D सीचा असेल, एम I D सीचा असेल, वनजमिनीचा असेल, एम I D सीचा असेल आणि इतर शासनाच्या ज्या काही जमिनी आहेत त्याच्यावर झालेला हा सर्व सर्वे आम्ही अनेक वेळा मागणी केली होती की हा एकत्रित सर्वे करा की फॉरेस्टची हद्द कुठली आहे, एम I D C कुठली आहे. परंतु हा सर्वे वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणजे वनजमीनवाल्यांनी वेगळा केला, फॉरेस्टवाल्यांनी एम I D सीचा वेगळा झाला. एम I D सीला पण बऱ्याच फाईल जमा केल्या आहेत. आता काही बोलतो उभं असताना आणि शंका निर्माण झाली की हा ह्या फक्त वनजमिनीचा विषय आहे, एम I D सीच्या आपण फाईल जमा केलेल्या आहे. शिंदे साहेब, थोडं इथं आता कन्फ्युजन झालं बोलता बोलता, आम्ही ऐकलं लोकांच्या समस्या की हा आत्ता जो विषय आहे, हा फॉरेस्टचा जो सर्वे चालू झालाय त्याच्या संदर्भात आपल्या मनात काही ज्या शंका आहे त्या जाणून घेण्यासाठी ही मीटिंग लावणी आयोजित करण्यात आली आहे. आपल्या समस्या जाणून घेऊन आम्ही फॉरेस्ट अधिकाऱ्यांना उद्या उद्या किंवा परवा आम्ही एकत्रित सर्वजण भेटणार आहोत की आपल्या मनात काही ज्या शंका आहेत त्या आम्ही आपल्याकडे ऐकणार आहेत. आणि आता पंच्याण्णव पासून सुरू झालेला हा लढा, धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रत्येक वेळी आपल्या याला कामासाठी ते धावून आले, आपल्या आंदोलनासाठी असेल, मोर्चा असेल, एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा प्रत्येक वेळी धावून येतात. फॉरेस्टचा विषय असेल, एम I D सीचा विषय, अजून इतर कुठलाही विषय असेल, ते आपल्यासाठी नेहमीच धावून येतात. आणि त्यांनी आश्वस्त केलं सगळ्यांना की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. कारण शिंदे साहेबांनी सांगितलं फॉरेस्टचा विषय असेल, वनजमीन आपलं एम I D सीचा असेल, जर काही शासनाची काही कायदेशीर बाबी, काही त्रुटी, काही अडचणी येत असतील तर आपण त्यांना, पठाणे साहेबांनी पण सांगितलं क्लस्टरमध्ये आपण त्यांना सामावून घेऊ. शिंदे साहेब वेळोवेळी भाषणात सांगतात की आपण कुठल्याही शासनाची जमीन असेल त्यांना आपण क्लस्टरमध्ये त्यांचा समावेश करून घेऊ. म्हणजे काय जागेच्या कुठे कमी जास्त होत असेल, कारण कुठे आता ग्रीन झोन करणार, कुठे अशा अनेक त्यांचे प्रोजेक्ट भविष्यात होणार आहेत. त्यांना आपला वागळ खूपच सुजलाम सुफलाम होणार आहे, यात काही चिंता नाही. कारण ठाणे बदलतंय, आपली टॅगलाईनच आहे ठाणे बदलतंय. ठाणे शहर हे झपाट्याने शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून तर त्याला खूपच वेगाने ते अगदी सुंदर, स्वच्छ आणि ठाण्याचं रूप हे खूपच बदलत चाललेलं आहे. आपल्याला आम्ही थोडक्यात बोलतो की आपल्याला काही समस्या त्यातल्या मी काही जे ऐकल्या होत्या. आम्ही परवा काही नागरिकांसमोर फॉरेस्ट ऑफिसला गेलो होतो, तिथे सुरवसे साहेब होते आणि मोरे साहेब होते. त्यातले त्यांनी काय विषय आणि का हा विषय पुन्हा आलाय, पूर्वी सर्वे झालेला काही ज्या जे पुनर्वसन त्यांच्या जमिनीचं व्हायचं होतं ते हायकोर्टाचे काही निर्देश होते त्याप्रमाणे ते झालेलं नाही. त्यातल्या काही लोकांचा तो विषय होता की सात हजार ज्यांनी भरले त्या लोकांचे खूप अधिक, मला वाटतं बेचाळीस खूप कमी संख्येमध्ये लोकांचं पुनर्वसन झालं. नंतर आपण मागणी केली परत पैसे भरण्यासाठी, काही लोकांनी भरले, त्यातले काही राहून गेले होते. तर त्यावेळेस आम्ही नागपूरला तत्कालीन वनमंत्री पतंगराव कदम जे होते, बाबासाहेब कांबळे, मी स्वतः, आम्ही शिंदे साहेबांनी आम्हाला तिकडे बोलून गेलो होतो नागपूरला.
म्हणून साहेब.
त्यावेळेस आम्ही मागणी केली की ह्या लोकांना जे काही राहून गेलं ते काही अज्ञान असेल, काही गैरसमज गैरसमज असतील, त्यामुळे हा विषय जे पैसे भरायचे काही लोकांनी भरले, काही राहून गेले असेल तर आम्हाला पुन्हा एक संधी द्या. अशी आम्ही त्यावेळेस प्रवीण परदेशी तिथले सचिव होते याचे फॉरेस्टचे, आता ते सीएम साहेबांचे सचिव आहेत, त्यांच्याकडे आम्ही विनंती केली. त्यावेळेस आपल्याबरोबर प्रताप सरनाईकजी होते, अनेक आपले आमदार तिथं आम्हाला विधिमंडळात भेटले, विधिमंडळात आम्ही त्यांची भेट घेतली होती. नंतर मुंबई विधान भवनात आम्ही त्यांची विधिमंडळात भेट घेतली होती. तर त्यांनी सांगितलं की आम्ही ठीक आहे, आम्ही प्रयत्न करू तुम्हाला संधी देण्याचा, की जे काही लोक राहून गेले असतील, की समज गैरसमज असे होते त्यावेळेस त्या काळात, तर ते आम्ही नंतर तो विषय झाला की आपल्याला क्लस्टर होत, किसननगरला क्लस्टर होत आहे ठाण्यात मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने ते त्याचं काम चालू आहे. आणि साहेबांनी, शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही, मी असेपर्यंत तुमच्या झोपेला धक्का लागणार नाही, तुम्ही चिंता करण्याचं कारण आहे. शिंदे साहेब इथे बसले, तुम्हाला काहीच काळजी करण्याचं कारण नाही, तुमचं घर तुम्हाला प्रत्येक ज्या व्यक्तीचं घर आहे त्याला घर मिळणार म्हणजे मिळणार, तुमच्या घराला तुम्ही चिंता करण्याचं कारण की साहेबांना माहिती आहे की काळी मोडी हे करून आपण एक छोटा संसार संसाराचं मोठं याच्यात रूपांतर केलेलं असतं. आपला काळीमोडी संसार आपण टिकवण्यासाठी वर्षानुवर्ष त्यात घालवले असतात. तुमचं घर म्हणजे सर्व काही आहे आणि ह्या घराला धक्का लागणार नाही, त्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहोत, यासाठी आपल्याला काळजी करण्याचं कारण आहे. आणि आपल्यातल्या काही शंका आहेत, ते सर्वे चालू आहे साहेब, की त्यातले काही बँक अकाउंट मागतायत, बँक अकाउंट साठी ते लोक विचार करतात की ह्या बँक अकाउंट कशासाठी पाहिजे, ते कशासाठी द्यायचं, की काही आवास योजनाच्या मार्फत अडीच लाख रुपये टाकणार, मग आम्हाला घरापासून घरातून काढणार, अशा अनेक शंका कुशंका मना नागरिकांच्या मनात घोळत आहेत. त्यामुळे नागरिक अस्वस्थ आहेत. म्हणून याच्यावर आपण सर्वांनी लवकरात लवकर प्रयत्न करून साहेबांच्या कानावर विषय गेलेलाच आहे, साहेबांना विषय माहिती आहे, साहेबांना काही काळजी करण्याचं कारण नाही. तरी पण आम्ही तुम्हाला आश्वस्त करण्यासाठी तुमच्या मनाची शंका चलबिचल मनाची चालू आहे, तुम्हाला आधार आणि तुम्हाला हे देण्यासाठी, सांत्वना देण्यासाठी आम्ही फक्त इथं हे चर्चासत्र भरवलं असतील भरवलं आहे. आणि तुमच्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न आहेत, ते तुम्ही मांडा, आपण त्यांना संधी देऊ बोलायला.
हा, तुम्हाला आम्ही बोलण्याची आधीचे तुमचे काही मुद्दे असतील तर ते आम्ही ऐकून आम्ही तिकडे फॉरेस्ट ऑफिसला तुझी आपली अ, मागणी नक्कीच तुमची आपली मागणी तिथपर्यंत पोहोचू. आणि आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी, सर्व शिवसेना आपल्या बरोबर आहे. आप- काळजी करण्याचं कारण नाही. आपल्या घराला घरावर आच येणार नाही याचा आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.